भाजीपाल्याची आवक थांबली, भाज्या झाल्या महाग, कोबी फ्लॉवर 40 रुपयावर. संततधार सुरू असणाऱ्या पावसामुळे सर्वच नद्यांना पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे इचलकरंजी वडगाव बाजार समितीमध्ये येणाऱ्या भाजीपाल्यांची आवक घटली आहे. सध्या भाज्या महाग झाल्या असून आवक 30 ते 40 टक्क्यांनी घसरली आहे. कर्नाटकमधून येणारा भाजीपाला थांबल्यानं भाजीपाला दरात कमालीची वाढ झाली आहे.
वांगी, कोबी, भेंडी, गवारी यासह अन्य भाजीपाला 60 ते 70 रुपये किलोनं विक्री होत आहे. तर कांदा व बटाटा 35 ते 40 रुपये किलो झाला असून फ्लावर 40 रुपये, कोबी 35 ते 40 रुपयांना, तर मेथी, शेपू, लाल पोकळा यासह अन्य भाज्या 15 ते 20 रुपये पेंडी, तर कोथिंबीर 10 रुपये पेंडीने विकली जाते. एकंदरीत कर्नाटकचा येणारा भाजीपाला थांबल्यानं येथील बाजारपेठेमध्ये शिरोळ हातकणंगले तालुक्यातील भाजीपाला फळांना चांगला दर मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.